नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण त्रिपुरारी पौर्णिमेचे धार्मिक महात्म्य हे समजावून घेणार आहोत. दिवाळीनंतर पंधराच दिवसांनी म्हणजे कार्तिक शुद्ध पौर्णिमेला ही त्रिपुरारी पौर्णिमा येते. ही पौर्णिमा कार्तिक महिन्यात येते म्हणून हिला कार्तिकी पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. ही पौर्णिमा श्री शंकरांना समर्पित आहे, कारण या त्रिपुर पौर्णिमेच्या दिवशी श्री शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या दैत्यांचा वध केला होता आणि म्हणून त्या प्रित्यर्थ आणि त्रिपुरासुराच्या वृत्तीचे दहन व्हावे या हेतूने ही त्रिपुरवात जाळली जाते. त्रिपुरवातीमध्ये सातशे पन्नास वातींचे एकत्रीकरण केले जाते आणि अशी एकत्रित केलेली ही वात त्रिपुरारी पौर्णिमेला श्री शंकरांसमोर ही लावली जाते. या पाठीमागची कथा ही सुद्धा अत्यंत रोचक आहे. तारकासूर नावाचा एक दैत्य होता, त्याचा वध श्री शंकराचा पुत्र कार्तिकेयाने केला होता. या तारकासुराला तीन पुत्र होते आणि ह्या तीन पुत्रांनी कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वरदान मागितले, परंतु अमरत्वाचे वरदान देणे हे शक्य नाही आणि म्हणूनच त्यांनी ब्रह्मदेवांकडून तीन अवकाशात फिरणारी पुरे ही मागून घेतली आणि जोपर्यंत ही तीन पुरे एका सरळ रेषेत येत नाही तोपर्यंत आमचा वध करता येणे शक्य होणार नाही असे वरदान मागून घेतले. आणि हा वध एका बाणानेच करायचा होता, म्हणजे या तीनही असुरांचा वध हा एकाच बाणाने शक्य होणार होता असे वरदान या त्रिपुरासुरांनी मागून घेतले होते आणि म्हणून त्रिपुरासुराचा वध करणे हे अशक्यप्राय होऊन बसले होते. या त्रिपुरासुरांनी सर्व जगतामध्ये हाहाकार माजवला होता. सर्व जग हे त्राहिमाम सोडू करून सोडले होते. अशा या त्रिपुराचा त्रिपुरासुराचा वध करणे हे आवश्यक होते आणि म्हणूनच श्री शंकरांनी याच दिवशी जेव्हा ही तीन पुरे एका सरळ रेषेत आली त्या दिवशी एकाच बाणाने या त्रिपुरासुरांचा वध केला आणि म्हणून त्रिपुरवृत्तीचे दहन व्हावे या हेतूने या त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुरवात ही जाळली जाते. त्रिपुरारी पौर्णिमा ही भगवान शंकरांना समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्याची सुद्धा परंपरा आहे आणि ह्याचे खूप मोठे पुण्य हे मिळत असते. या दिवशी स्त्रियासुद्धा कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात. इतर संपूर्ण वर्षभर स्त्रियांना कार्तिक स्वामींचे दर्शन हे वर्ज्य सांगितलेले आहे. त्याचबरोबर शंकराच्या ह्या पूजनाने जीवनातील अंधकार दूर होऊन जीवनामध्ये सुख प्रस्थापित व्हावे या हेतूने सुद्धा ही त्रिपुरवात ही जाळली जात असते. त्रिपुरवाती लावण्याने भगवान श्रीशंकर प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा ही आपल्यावर आणि आपल्या घरावर होत असते आणि म्हणूनच त्रिपुरवात ही या दिवशी लावली जाते. त्याचबरोबर शंकरांनी चंद्राला आपल्या माथ्यावर धारण केलेले आहे आणि म्हणून ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र अशुभ किंवा कमकुवत आहे अशांनी त्रिपुरवात ही नक्की लावावी. त्यामुळे तुमच्या कुंडलीतील चंद्र हा बलवान होऊ शकतो. श्रीशंकर हे आशुतोष आहेत, म्हणजे हे श्रीशंकर थोड्या उपासनेने सुद्धा सहज प्रसन्न होतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्या घेण्यासाठी त्रिपुर पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरवात ही अवश्य लावावी. त्याचबरोबर या त्रिपुरवातीमुळे जीवनामध्ये सकारात्मकता निर्माण होत असते. या त्रिपुरवातीचा प्रकाश आपल्या घरामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता निर्माण करो असा या पाठीमागचा उद्देश आहे. कार्तिक स्नानाची जी सांगत आहे ती सुद्धा या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी होते आणि चातुर्मास्य समाप्ती आणि त्याचबरोबर तुलसी विवाह समाप्ती ही याच दिवशी होते आणि यानंतर विवाहारंभाला ही सुरुवात होत असते आणि म्हणूनच त्रिपुरारी पौर्णिमा ही अवश्य साजरी करावी. यालाच देव दीपावली असे सुद्धा म्हणतात. श्री क्षेत्र काशी येथे ही त्रिपुरारी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी नदीच्या काठावर अनेक दिवे हे लावले जातात आणि लाखो दिवे लावून संपूर्ण जगत हे उजळून टाकले जाते आणि हे दृश्य हे सुद्धा अत्यंत नयनमनोहर असेच असते. अशा रीतीने आज आपण त्रिपुरारी पौर्णिमेचे धार्मिक महात्म्य हे समजावून घेतलेले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यायोगे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यास ही मदत मिळणार आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.